नमस्कार, sakhi sobti या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत. आजच्या या व्हिडिओमध्ये नवरात्रीत नारळाचे आपल्याला काही उपाय करायचे आहेत, यामुळे आपल्याला आपल्या मेहनतीचे योग्य फळ नक्की मिळणार आहे. तर नारळाचे कोणते उपाय करायचे याविषयी संपूर्ण माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तर नारळाचे असे कोणते उपाय आहेत हे पाहण्याआधी तुम्ही जर या चॅनलवरती नवीन असाल आणि स्वामी भक्त असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम दुर्गाय नमः लिहायला विसरू नका. चला तर मग आजच्या या व्हिडिओला सुरुवात करूया. शारदीय नवरात्रीला तीन ऑक्टोबरपासून सुरुवात झाली आहे. शारदीय नवरात्रीला हिंदू धर्मात पवित्र सण मानला जातो. नवरात्रीत माता दुर्गेच्या नऊ रूपांची मनोभावे पूजा केली जाते. देशभरात नवरात्रीचा उत्साह आनंदात साजरा केला जातो. नऊ दिवस माता दुर्गेच्या नऊ रूपांची मनोभावे पूजा केल्यास घरात सुख समृद्धी लाभते, तसेच अडकलेल्या कामात सुद्धा यश मिळते. तर या नवरात्रीच्या नऊ दिवसामध्ये आपल्याला नारळाचे काही उपाय करायचे आहेत. तर हे उपाय कोणते आहेत, चला तर मग पाहूया. तुम्हाला कष्ट करून सुद्धा यश मिळत नसेल तर नवरात्रीत भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची विधिवत आणि मनोभावे पूजा करावी. तसेच नारळ पिवळ्या कपड्यात गुंडाळून अर्पण करावे. असे केल्यास तुम्हाला कष्टाचे फळ लवकर मिळेल. त्याचप्रमाणे तुम्हाला जर शनी दोष असेल आणि तो जर कमी करायचा असेल तर नवरात्रीत नारळासंबंधित उपाय केल्यास शनिदोष कमी होऊ शकतो. यासाठी कोणत्याही नदीत नारळ घेऊन तो ओम रामदूताय नमः या मंत्राचा जप करून अर्पण करावा. असे केल्याने शनिदेवाचा नकारात्मक प्रभाव कमी होतो, तसेच शनिदेव प्रसन्न होतात. त्याचप्रमाणे तुमच्या घरामध्ये नकारात्मक ऊर्जा असेल तर शारदीय नवरात्रीमध्ये एका लाल कपड्यात नारळ बांधून श्री गणेशाला अर्पण करावा. हे नारळ मुख्य प्रवेशद्वारावर लावावे. असे केल्याने घरातील नकारात्मक ऊर्जा कमी होऊ शकते. जर तुम्हाला आर्थिक समस्या मोठ्या प्रमाणात असेल आणि याच्यावर काही उपाय निघत नसेल तर तुम्ही नवरात्रीत नारळाचे काही सोपे उपाय केले तर आर्थिक समस्या कमी होऊ शकते. यासाठी सकाळी गणपती बाप्पाला आणि महालक्ष्मीचे पूजन करावे. पूजेत एक नारळ ठेवावा. पूजा झाल्यावर नारळ तिजोरीत ठेवावा. नंतर रात्री हा नारळ काढून प्रार्थना करत गणपती बाप्पाच्या मंदिरात अर्पण करावा. असे केल्याने तुमच्या आर्थिक समस्या नक्कीच कमी होतील. त्यामुळे आवर्जून नवरात्रीच्या या नऊ दिवसामध्ये नारळाचा हा उपाय नक्की करून पहा. तुम्हाला ही सांगितलेली संपूर्ण माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.